नमस्कार, मी गिरीश निकम. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात मुलुंड भागात आपण आहोत. आवाज तरुणांच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. मुलुंडमधील वझे केळकर महाविद्यालयात आपण आहोत. इथल्या तरुणाईशी आपण संवाद साधणार आहोत. दर 5 वर्षांनी येणारा हा लोकशाहीचा उत्सव, यामध्ये तरुणाईचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो. तरुणाईची मतं, नवमतदारांची मतं देखील खूप महत्त्वाची असतात, त्यांचे विचार खूप महत्त्वाचे असतात. आपण यांच्याशी संवाद साधूया. तू मतदान करणार आहेस ना?
हो, नक्की आवडेल मला. आणि ॲक्च्युली अगोदर जेव्हा काँग्रेस होतं तेव्हा मला एवढं काही माहिती नव्हतं, म्हणजे काय चाललं आहे आपल्या देशात. पण जेव्हापासून मोदी सरकार आलं तेव्हापासून सर्जिकल स्ट्राईक, डिमॉनिटायझेशन खूप काय झालं आहे आणि त्यामुळे आपण असे जागृत सिटिझनसारखं आहोत असं वाटतं. त्यामुळे ते एक चांगलं आहे.
साहजिक आहे, मोदींनी सोशल मीडियाचा एवढा छान उपयोग केला की घराघरापर्यंत ते पोहोचले, ते कसे काम करतात त्या गोष्टी सगळ्या पोहोचल्या, लोकांना कळलं की आपली लोकशाही कशी असते, ती कशी कार्य करते. त्याच्यामुळे लोक कुठेतरी राजकारणाशी जास्त जवळीक साधू लागले, त्याच्यामुळे बरीच जागरूकता निर्माण झाली आहे. मग नक्कीच मला मतदान करायला आवडेल, आम्ही नक्की करू.
एकीकडे नरेंद्र मोदींचं नेतृत्व आहे, गेल्या 5 वर्षात त्यांनी सत्ता चालवलेली आहे. दुसरीकडे महत्त्वाचा पक्ष काँग्रेस आहे, त्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत. तुझ्या मनात कुठला नेता आहे?
कुठला नेता आहे यापेक्षा एक तरुण मतदार म्हणून कंटेम्पररी इश्यूजचा विचार न करता या 5 वर्षांसोबतच आधीच्या कालखंडाचाही योग्य प्रकारे अनालिसिस करून मतं देणं जास्त गरजेचं आहे.
तुला काय वाटतं?
मला असं वाटतं जेव्हापासून आता मोदी सरकारांचं म्हणजे आपल्या आपल्या देशामध्ये सरकार आलं आहे तेव्हापासून खूप साऱ्या योजना राबवल्या गेल्या आहेत. खूप साऱ्या विमा योजनासुद्धा त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिल्या, जसं की शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा महिलांसाठी. पण माझी एक खूप जेन्युइन रिक्वेस्ट आहे सरांकडे की जो रेल्वेचा डब्बा असतो महिलांचा फर्स्ट क्लासचा, तो अतिशय खूप छोटा असतो. त्यामुळे आता परवाचीच घटना घेतली तर कळवा आणि मुंब्रा या दोन स्थानकामध्ये एक बाई पडली, तर ते तसं कामं होतं नाही. म्हणजे तो जो डब्बा आहे तो थोडा आणखीन वाढवला गेला तर नक्कीच आम्हाला पण आनंद होईल आणि म्हणजे जे बायका किंवा महिला रेल्वेने प्रवास करतात त्यांना पण सुरक्षा भेटेल.
मुंबईत लोकलचे समस्या भरपूर आहेत आणि त्या समस्या मांडण्याचा देखील हे मतदार प्रयत्न करतायत.
मलाही मोदीजींना निवडणूक तर मला खुशी भेटेल, पण त्यांच्याकडून माझी नम्र विनंती आहे की त्यांनी GSTचा हा प्रकार बंद केला पाहिजे, कारण का त्यामुळे गरिबांना खूप त्रास होतो. अमीरांना काहीच फरक पडत नाही आहे, पण महागाई वाढल्यामुळे गरीब लोकांना खूप त्रास होतो. तर माझी नम्र विनंती त्यांच्याकडून आहे.
मोदी सरकारने जे निर्णय घेतला, नोटबंदी असेल, GST असेल किंवा आणखी जर इतर महत्त्वाचे निर्णय असतील, त्याच्यावर सुद्धा अनेक जण मतं व्यक्त करतायत. आता तुझी मैत्रीण म्हणाली की GSTचा निर्णय मला तितकासा काय भावला नाही, तुला काय वाटतं?
मला असं सांगायला आवडेल की गरिबांवर GST ह्या स्लॉट जो आहे तो नाही आहे. तो एक तुमचा स्पेसिफिक इन्कम जेव्हा मिळतो तेव्हा तुम्हाला तो GST द्यावा लागतो, त्यामुळे तो गरिबांबद्दलचा प्रश्न नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मोदीजींनी इतक्या वर्षात परदेशी जाऊन जे दौरे केले त्यामुळे भारताची जी इमेज आहे इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर, जी ग्लोबल प्लॅटफॉर्मवर आपली इमेज तयार झाली ती खूप महत्त्वाची आहे. आणि जर आपण लोकल इश्यूचा विचार केला तर आमचा NSS युनिटचा दरवर्षी एक आम्हाला कॅम्पसाईट असते, तर कालच आम्ही कॅम्पसाईटला गेलो होतो आणि तिथे मी एका छोट्या मुलीला विचारलं की का गं तू शाळेला जातेस का, तर ती म्हणाली नाही जात. तर का नाही जात तू शाळेला, तर कारण की त्यांच्याकडे फक्त 5वीपर्यंत शाळा आणि 6वी ते 10वीची शाळा त्यांच्या जवळजवळ 1-2 किलोमीटरवर आहे, तर दररोज रिक्षाने जाणं त्यांच्यासाठी पॉसिबल नाही आहे. तर मला शिक्षण मंत्र्यांना हे आवाहन करायला आवडेल की खूप अजूनही आपल्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये असे मुलं आहेत ज्यांच्यापर्यंत ते हवं तितका प्रकारे शिक्षण पोहोचत नाही आहे, तर त्याचा खूप आपल्याला इम्पॉर्टन्स आहे, कारण की एज्युकेशन जोपर्यंत माणसं एज्युकेट होत नाहीत तोपर्यंत त्यांना कळणार नाही की लोकशाही काय आहे.
खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या परदेश दौऱ्यावर विरोधकांनी खूप टीका केली होती की खूप देशांचे ते दौरे करतात, देशात कमी आणि परदेशातच जास्त जातात. पण तुझ्या मैत्रिणीने सांगितलं की उलट त्यामुळे आपली आंतरराष्ट्रीय भारताची प्रतिमा चांगली झालेली आहे, त्यांच्या प्रयत्नांमुळे उंचावलेली आहे. तुला काय वाटतं?
मला असं वाटतं सध्या ज्या घटना आपण बघतोय, पुलवामा झाला आणि आता सर्जिकल स्ट्राईक 2 जे आपण सेलिब्रेट करत आहोत, त्यात आपण बघू शकतो की पाकिस्तानच्या विरोधात आणि भारतासोबत आज कितीतरी देश उभे आहेत भारताच्या बाजूने. याच्यात कुठेतरी मोदी सरकारचं आणि मोदींचे हे दौरेच कुठेतरी उपयोगी पडले आहेत. आपली भारताची बाजू ठेवायला फक्त आपण इथे बसून काही करू शकत नाही, त्यात तिथे उतरून त्यांना काहीतरी करावं लागलं आणि मला असं वाटतं त्यांनी हे अगदी सक्सेसफुली केलं आहे, ज्याचा परिणाम आपल्याला आता बघायला मिळतो.
नरेंद्र मोदी यांनी खूप महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि शेजारच्या देशांना अगदी कडक अशी कारवाई केलेली आहे आणि भारताची प्रतिमा उंचवलेली आहे. काही मुलांना सुद्धा बोलायचं आहे. एकीकडे राहुल गांधींचं नेतृत्व आहे, एकीकडे नरेंद्र मोदींचं नेतृत्व आहे. तुझ्या मनात काय विचार येतात?
माझ्या मनात असं आहे की नरेंद्र मोदींनी खूप चांगले चांगले काम केलेत, कारण त्यांनी सर्जिकल स्ट्राईक खूप चांगले चांगले कामं केलेत. पण माझं असं म्हणणं आहे की असं केलं पाहिजे की ना प्रत्येक ठिकाणी ना त्यांनी ना पोलिस ठेवले पाहिजे. प्रत्येक एरियात प्रत्येक कचरा जो असतो ना कचराकुंडी त्याच्या बाजूला पोलिस ठेवले पाहिजे की ना लोकांनी ना कचरा ना कचऱ्याच्या डब्यातच टाकला पाहिजे, ना ते गटार असतात ना लेकमध्ये असं टाकून ना आपली मुंबई भारत स्वच्छ होणार, खूप स्वच्छ प्रकारे राहू शकतो आपण.
आजूबाजूला सगळं वातावरण राजकीय झालेलं आहे, रणसंग्राम आहे देशभरात, सगळीकडे प्रचार सुरू झालेला आहे, कोण नरेंद्र मोदींचं समर्थन करतंय, कोण राहुल गांधींचं समर्थन करतंय. अशा या सगळ्या वातावरणात एक मतदार म्हणून, युवा मतदार म्हणून तुझ्या मनात काय विचार येतोय? कारण तू सुद्धा मतदान आता करणार आहेस.
हो, नक्कीच. माझ्या मनात हा विचार येतो आहे की सगळे जे पण मतदान करायला जाईल त्यांनी पहिले तर हे बघावं की कोणता नेता आपल्यासाठी चांगला आहे, ना की हे की कोणता नेता आपल्याला हे चांगलं म्हणजे काय सोय करतो आहे, काय हे हे बघायला पाहिजे की तो कोणते प्रॉब्लेम सॉल्व करतो आहे. असं नाही की त्यांनी आपल्यासाठी मोठी गोष्ट केली किंवा काय प्रोग्राम्स ठेवले का, जसे काही कॉन्सर्ट्स ठेवतात काही नेता, तसं करण्यासाठी म्हणजे ते केल्यामुळे त्यांना मतदान देणं हे आवश्यक आहे असं काही नाही.
बरोबर, म्हणजे थोडक्यात प्रचाराला बळी पडू नका असं तुझ्या मित्राचं म्हणणं आहे. तुझ्या मनात काय भावना आहे?
हो सर, बरोबरच आहे की प्रचाराला बळी पडूच नये. मुळात बघायला गेलं तर काम महत्त्वाचं आहे, देशाची प्रगती महत्त्वाची आहे. जर ती जर होत असेल तर त्या नेत्याला निवडून देण्यात काहीच आपली बाळगली नाही पाहिजे.
काही विद्यार्थिनींना पण बोलायचं आहे, काय मनात तुझ्या विचार आहेत?
मला असा प्रश्न सगळ्या मंत्री लोकांना आहे की जेव्हा इलेक्शन येतं तेव्हाच का सगळ्या लोकांना आशेवर ठेवतात की हे काम मी पुढेसुद्धा करून दाखवणार, पण जेव्हा त्यांना सीट भेटते किंवा त्यांना जागा भेटते तिथे, पण तेव्हा का ते करून दाखवत नाही? हा प्रश्न माझा असा आहे. आणि अजून एक प्रश्न आहे की मोदी आले ते ठीक आहे, सगळ्यांना बरं वाटते, पण त्यांनी जास्त करून गुजराती लोकांकडून खूप अपेक्षा केली आहे. जे आपल्या मराठी लोकांना किंवा सामान्य माणसांना हवं ते त्यांनी दिलेलं नाही असं मला वाटतं. तर माझं मत असं आहे की प्रियंका गांधीला भेटावं.
प्रियंका गांधीला म्हणजे प्रियंका गांधींनी देशाचं नेतृत्व करावं असं तुला वाटतं?
हो, ते कारण का ते खूप म्हणजे असं वाटतं की ते काहीतरी करून दाखवतात. त्यांनी कोणाला अशा आशेवर ठेवलं नाही जेवढं मोदींनी केलं आहे.
प्रियंका गांधी देशाचं नेतृत्व करू शकतात असं देखील काही विद्यार्थिनींना वाटतंय. तुला काय वाटतं?
तिच्या म्हणण्याप्रमाणे जसं गुजरातकडे त्यांनी लक्ष लावलं त्याप्रमाणेच ग्रामीण ग्रामीण भागातही त्यांनी विकास केला. आताच काही दिवसापूर्वी नागलोल या ठिकाणी एक ST उलटली, त्या ठिकाणी काही दुखापत झाली नाही, पण त्या रस्त्यांमुळे असं घडलं, तिथील शाळेतील मुलांना दुखापत झाली. तर मला असं वाटतं की त्यांनी ग्रामीण भागाकडेही विकासाकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे.
नरेंद्र मोदी सरकारनं ग्रामीण भागाच्या विकासाकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांनी जास्त करून गुजरातकडे जास्त लक्ष दिलं असं काही जणांचा आक्षेप आहे. मित्रा, तुला काय वाटतं?
खरं तर मोदीजी आले म्हणजे की पहिले मनमोहन सिंग होते. 1947पासून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि तेव्हापासून नोटबंदी नाही झाली किंवा काही डिमॉनिटायझेशन म्हणा किंवा कोणत्याही प्रकारच्या ग्रामीण योजना असतील त्याही झाल्या नाही. पण ते जेव्हा मोदीजी आले आणि मग आधी कोणाला माहीत नव्हतं, म्हणजे लहान मुला जरी विचारलं आत्ता प्राईम मिनिस्टर कोण आहे तरी माहीत नसायचं. आणि आता प्रत्येक मुलामुलाच्या तोंडावरती नाव आहे की नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
तुझा शेजारचा मित्र म्हटलं की मोदी घराघरात पोहोचलेले आहेत, मोदी मन की बात करतात, तुझ्या मनातली बात काय, तुझ्या मनातले विचार काय आहेत?
नहीं, इसने बराबर बोला है. लाइक अभी जैसे कि सब जगह पे चूल्हे थे, नाउ अभी सब जगह पे गैस आ चुका है, सो बेटरमेंट दिख रहा है. अभी अपेक्षा है कि नेक्स्ट ईयर भी मोदी जी आए.
पुढच्या या लोकसभा निवडणुकीनंतर परत मोदींचं सरकार यावं असं देखील काही ना वाटतंय. मैत्रीण, हात वरती केलायस, काय बोलायचंय?
सर, मला असं वाटतं की मोदी हे लोकशाही प्रधान नेते नाही आहेत. कारण जसं की आता नुकतंच म्हणजे डिमॉनिटायझेशन झालं होतं, तर ज्या पण काही चुका आहेत, ज्या झालेल्या आहेत, खूप मेजर नुकसान झालेलं आहे इकॉनॉमीला, जसं की एम्प्लॉयमेंट घसरली आहे, मायक्रो बिझनेसेस जे पूर्ण कोसळले आहेत किंवा शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे त्याला पूर्णपणे लपवलं जात आहे. आणि शिवाय जे JNUमधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर ज्या पद्धतीने आक्रमण केलं गेलं आहे किंवा ज्या पद्धतीने ट्रोलिंग केलं जातं त्यांच्या सेलिंगकडून, IT सेलकडून, तर हे नक्कीच आक्षेपार्ह आहे.
नोटाबंदी जी केली तर त्याच्यामध्ये त्या काहीसा फायदाच झाला, कारण का आपल्या देशातून जे अतिरेकी येतात त्यांना पण कुठे ना कुठेतरी हे होतो, पैसा पुरवठा होतो, जेणेकरून ते राहू शकतात इथे विदाऊट नॅशनॅलिटी वगैरे.
ज्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे त्यांनी खरं तर आपले मत मांडून मतदान केले पाहिजे.
सध्या म्हणजे मुंबईची तुम्ही कंडिशन बघाल तर लोकलमध्येच ट्रॅव्हल करताना खूप प्रॉब्लेम होतात. सो सरकारने नवीन योजना आणण्यापेक्षा ज्या म्हणजे पहिल्या आहेत त्या इम्प्रूव्ह केल्या पाहिजे.
माझं मत थोडं वेगळं आहे, कारण आपण सरकारकडून अपेक्षा करतो नक्कीच, पण एक जागृत नागरिक म्हणून आपलं पण तेवढंच एक कर्तव्य आहे की आता आपण जेव्हा मतदान करायला जातो तर मग आपण तेवढा विचार, आपला तेवढा भान असायला पाहिजे की हां, मी एक जागृत नागरिक आहे, तर मग माझं काय कर्तव्य आहे माझ्या देशाच्या प्रती.
मोदी सरकारने चांगली कामं केली, मोदी सरकारकडे थोडाफार कौल जातो, पण जसं भारताने एअर स्ट्राईक केलं आणि 2 दिवसापूर्वी येडियुरप्पा यांचं एक मत आलं की हे एअर स्ट्राईक भाजपाला मतदान करण्यात मदत करेल, भाजपाला 22 जागा जिंकून देईल. सर, एक कुठेतरी लज्जास्पद की चुकीचं आहे.
आता शिवसेना आधी खूप मोठमोठ्या व्यासपीठावरती जाऊन बोलत होती आम्ही युती करणारच नाही, युती करणारच नाही, आणि आता अचानक मुंबईमध्ये आपल्याला फ्लेक्स मोठा मिळतो की हिंदुत्वासाठी युती केली. म्हणजे या कुठेतरी बातासुद्धा मारल्या जातात आणि म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी हे लोक काहीही करतात.
मोदीजींना अशी नम्र विनंती आहे माझी की गव्हर्नमेंटल स्कीम्सला सोडूनसुद्धा मुलींच्या सुरक्षणासाठी त्यांनी काहीतरी करावं अशी माझी इच्छा आहे.
महिलांच्या सबलीकरणाचा आणि तरुणींच्या सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तुला काय वाटतं?
सगळेजण मोदीबद्दल बोलतात, त्यांनी खूप डेव्हलपमेंट केली आहे. हो, डेफिनेटली इंटरनॅशनली त्यांनी इंडियाला रेप्रेझेंट केलं आहे, इंडियाचं एक ठाम मत दिसलं या वर्षांमध्ये. पण काही ठराविक जागातच डेव्हलपमेंट होण्यात अर्थ नाही आहे. डेफिनेटली आज वुमन सेफ्टी, अजून दररोज रेप होत आहेत, चोरी होत आहेत, त्याबद्दल काय? दररोज शेतकरी आत्महत्या करताय अजूनही, सो त्याबद्दल काय?
पर्यावरणावर काम व्हावं हे एकट्या कोणत्याही सरकारचं काम नाही, मग ते राहुल गांधींची सरकार असो किंवा मोदींची. पर्यावरणाचं संरक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे ती जर जबाबदारी आपण तरुणांनी उचलली तर ती सरकारपेक्षा जास्त पुढे चालेल, हे माझं मत आहे.
भारत हा ग्रामीण देश आहे, ग्रामीण लोकांचा मिळून बनलेला आहे. त्यांना तुम्ही अशा मोठे मोठे प्रोजेक्ट्स दाखवून नाही तुम्ही हुराळून घेऊ शकत की ही लोकं आम्हाला मतं देतील. त्यांच्या बेसिक गोष्टी लक्षात घ्या आणि ती अगोदर पूर्ण करण्याचा प्रयत्न.
पुतळ्यांवर खर्च नको, ग्रामीण भागातल्या जनतेवर खर्च झाला पाहिजे, तिथल्या सोयीसुविधांवर खर्च झाला पाहिजे.
आता खूप लोक बुलेट ट्रेनबद्दल जास्त बोलत होते, पण आता खूप लोकांना हे माहिती नाही आहे की दिल्ली ते वाराणसी आता एक ट्रेन येते, अर्थात वंदे भारत एक्सप्रेस आता आता चालू झाली, जी भारतातली सगळ्यात पहिली क्रायोजेनिक, भारतातच बनवलेली सगळ्यात पहिली क्रायोजेनिक टेक्नॉलॉजीवाली आहे, जी भारतातली सगळ्यात फास्ट ट्रेन आहे. त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही आहे, पण तरीसुद्धा ही आपल्यासाठी मेक इन इंडियासाठी खूप मोठी अशी गोष्ट आहे, ज्याच्याबद्दल म्हणजे अगदी अगदी असं बोलायला गेलो तर उपेक्षित आहे ती. आणि असं बोलायला गेलो तर कोणतंच असं गव्हर्नमेंट असं ते रामराज्य नसतं.
कोणतंही सरकार हे रामराज्य नसतं, प्रत्येक सरकारमध्ये थोड्याफार त्रुटी असतात, मात्र मोदी सरकार यांचं काम सर्वोत्तम आहे असं मत काही जणांनी व्यक्त केलं आहे, तर काही जणांनी ते मत खोडून देखील काढलेलं आहे. मुख्य म्हणजे व्यक्त होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गेल्या 2014च्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 12 कोटीहून जास्त नवीन मतदार होते, युवा मतदार होते, त्यांची मतं ही सगळ्यात महत्त्वाची आहेत. आपण ही आत्ताच्या वझे केळकर कॉलेजमधील आपण तरुणांशी बोललो. तरुणांचा आवाज हाच महत्त्वाचा असतो, कारण देशाला शिखरावर नेण्यासाठी त्यांची मतं आणि त्यांचा सक्रिय सहभाग आणि लोकशाही सुदृढ आणि सक्षम करण्यासाठी त्यांचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो. मी आता उभा आहे मुंबईतील ईशान्य लोकसभा मतदारसंघात. हा सगळा भाग आहे, संपूर्ण परिसर आहे, हा गोवंडी परिसर आहे. काही खेळाडू आहेत, मला वाटतं आता नुकतीच त्यांची मॅच झालेली आहे क्रिकेटची. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, सगळेजण मॅच संपून इथं जमलेले दिसत आहेत. मित्रांनो, मतदान करताना तुम्ही इथलेच आहात, स्थानिक रहिवासी आहात, मतदान करणार आहात की नाही? काय दिवसांवर येऊन लोकसभा निवडणूक ठेपलेली आहे, तुमच्या मनात कुठला नेता आहे? कारण सगळीकडे गवगवा सुरू आहे, काही जण नरेंद्र मोदींचं कौतुक करतायत, त्यांचं समर्थन करतायत, काही एकीकडे वाटतं की राहुल गांधींना संधी दिली पाहिजे, त्यांचं सरकार आलं पाहिजे, काँग्रेसचं सरकार आलं पाहिजे, असं काही युवा मतदारांना वाटतंय. तुमच्या मनात काय?
नाही, ठीक आहे, मोदी चांगला आहे, नॅशनल लेवलला मोदी ठीक आहे, पण आमचा असा विचार आहे की महाराष्ट्रामध्ये यावर्षी संधी प्रकाश आंबेडकरांना द्यावी, कारण की या जेव्हा जी सभा झाली त्यात त्यांनी सगळे खालच्या जातीपासून तर सगळ्या लेवलच्या माणसांना बोलवलं आणि मी फर्स्ट टाईम असं बघितलं की तिथं स्टेजवरती सगळ्यांना बोलायला दिलं गेलं होतं.
मित्रांनी बोलल्याप्रमाणे माझ्या बरोबरच आहे. ऐकंडी आम्ही पण चान्स दिला पाहिजे भारिप संघांना आणि स्पेशली ते पण त्यांचं पण आम्ही चेंजेस करायला पाहिजे. One at a time something change should be there in politics also, कारण Modi is a one man show. तो एकुलता एका म्हणून त्याला प्रॉपर हे करताय, स्वतः गायडन्स, त्यासाठी सगळ्यांचं मतं घेऊन त्याला डिसिजन घ्यायला पाहिजे.
गेल्या 5 वर्षात तिथले जे खासदार आहेत, भाजपाचे खासदार आहेत किरीट सोमय्या, यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, समाधान अजिबात नाही. का मग त्यांनी युवा नेत्याचं युवा जी पिढी आहे त्यांचं अजिबात त्यांनी जे काय त्यांच्यासाठी केलं पाहिजे ते पूर्णपणे अजिबात केलेलं नाही.
ज्या प्रकारे सगळे माझे मित्र बोलतात त्या प्रकारे सगळ्यांची संधी आली पाहिजे.
सगळ्यांना चान्स भेटला पाहिजे, कारण की सगळ्यांना भेटेल तर सगळ्यांचे नवीन नवीन विचार असतात, त्याप्रमाणे सगळ्यांचे विचार आपण मांडले पाहिजे.
काही ना वाटतं की परिवर्तन झालं पाहिजे देशामध्ये, राहुल गांधी पण देशाचं सक्षमतेने नेतृत्व करू शकतात असं काही जण बोलतायत. तुला काय वाटतं मित्र?
नाही, मला तर तसं नाही वाटत आहे. मित्र बोलले त्याप्रमाणे भारीप समाजाला पण चान्स दिला पाहिजे. कारण जसं तुम्ही बोलला किरीट सोमय्याने काय केलं का नाही, ते ज्यावेळेस त्यांना वोट पाहिजे असतात त्यावेळेस ते येतात. त्याच्यानंतर त्या 5 वर्षात ते कधी आलेले हे आम्हाला तर कोणी, आम्ही तर कोणी बघितलं नाही आहे.
5 वर्ष झाले, पण इथे काय त्यांनी
आता ते त्या दिवशी आलेले, कारण आता निवडणुका जवळ आल्यात म्हणून ते आलेले. मग त्याच्यानंतर तर ते कधी येतच नाही. 5 वर्षात तर आम्ही कधी त्यांना एकदा पण बघितलं नाही आहे. तर मग जर तुम्हाला वोट पाहिजे जसं तुम्ही मागायचं तशी तुम्ही कामं पण केली पाहिजे. आता आम्ही इथं क्रिकेट ग्राउंड नाही आम्हाला, आमच्या क्रिकेट ग्राउंडमध्ये त्यांनी गार्डन हे करून टाकले, म्हणजे जिथं लोकं येतात, बसतात, दिसतात. ती खेळायची ॲक्च्युली ती खेळायची जागा होती, ती त्यांनी पूर्ण हे करून टाकली आणि त्यामुळे आम्हाला शाळेत खेळायला लागतं.
इथले स्थानिक खासदार या भागात फिरकलेच नाहीत अशी देखील काही जण तक्रार करतायत. गेल्या 5 वर्षातल्या इथल्या खासदारांच्या कामगिरीकडे तुम्ही कसं बघता? कारण युवा मतदारांची मतं खूप महत्त्वाची आहेत.
नाही, इथल्या खासदारांचं तसं ठीकच आहे, म्हणजे करतात ते काम पण. पण आता आपल्याला चेंज म्हणून इथं भारिपला चान्स दिला पाहिजे आणि नॅशनल लेवलवरती मोदी तर ठीक आहे.
अनेक जण म्हणतात की आता परिवर्तन झालं पाहिजे, महाआघाडीला देखील, बहुजन वंचित महाआघाडीला देखील संधी दिली पाहिजे असं या गोवंडी परिसरातील युवा मतदारांना वाटतंय.